कबीर सिंग ते चिकी चिकी बुम बुम, मामी ते लहान मुलगी, अशी प्रचंड व्हर्सिटाईल रेंज आणि तेवढाच इंटरेस्टिंग प्रवास.
हं. हं. हं.
हा प्रवास नेमका कसा सुरू झाला, कॉलेजपासून का शाळेपासून?
मला आठवतंय शाळेमध्ये मी असं काही एकांकिकांमध्ये किंवा शाळेतल्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात त्याच्यामध्ये मी एवढा भाग नाही घेतला.
शाळा कुठली?
आधी पहिली ते 7वी आदर्श नगर आमच्या इथे वरळीत आणि नंतर महात्मा ज्योतिबा फुले कन्या शाळा दादर.
आदर्शनगर वरळी.
11वी 12वी MD कॉलेज.
अच्छा, 11वी 12वी MD.
13वीत मी कीर्ती कॉलेजला ऍडमिशन घेतलं आणि तिथून युथ फेस्टिवलसाठी वर्गात विचारायला येतात की कोणाला इंटरेस्ट आहे का या सगळ्या गोष्टींमध्ये, तर मला तो आधीपासून होताच. आणि पहिल्या वर्षी मी मॉबची एकांकिका केली, जिथे मी अगदी जवळून जरी पाहिलं असतं तरी मी दिसले नसते, मी इतकी मागे होते.
हे FYचं पहिलं वर्ष, पण दुसऱ्या वर्षी नाटकातच नव्हतीस.
हो. हो.
ये क्या बात है.
<laughs> दुसऱ्या वर्षी आमच्या इथे प्रत्येक वर्षी बाहेरून डिरेक्टर येतात, तर त्या वर्षी I think विपुल दादा आला होता, विपुल महागावकर, आणि त्यांनी एकूट समूह ही एकांकिका केली होती. आणि त्या वर्षीच एक नवीन मुलगी आली होती, तर त्याने तिला विचारलं आणि मला नाही विचारलं, तर मला याचा खूप राग आला होता. <chuckles> आणि मग त्या वर्षी मी काहीच केलं नाही कॉलेजमधून, मी बाहेरूनच केले, मी बघायला जायचंय त्या कॉलेजची एकांकिका.
पण आता वाईट वाटतं ना?
आता वाईट वाटतं, कारण त्या एकांकिकेत माझा खूप जवळचा मित्र काम करत होता, रोहित माने, सावत्या. आणि अगेन मग तिसऱ्या वर्षी मी आले पुन्हा कॉलेजमध्ये, आणि म्हणजे मी कॉलेजमध्ये होतेच, आणि कॉलेजमध्ये नहीं तो गोली मार दूंगा ही आमची त्यावेळीची खूप हिट ठरलेली एकांकिका आम्ही त्या वर्षी केली.
हो हो,
आणि त्याच्यात मी आणि सावत्या लीड परफॉर्म करत होतो, मुख्य भूमिकेत होतो. आणि आम्ही खूप दौरे केले महाराष्ट्रभर, गोवा. त्या वर्षी पुरुषोत्तम करंडक पहिल्यांदा मुंबईत झालं होतं, कारण पुण्यातच व्हायचं.
मुंबईत झालं होतं. हो हो.
आणि त्या वर्षी पण मुंबईतून आमची एकांकिका पहिली आली होती आणि मला रसिका जोशी कारण ते ट्रॉफी मिळाली होती आणि मला खूप भारी वाटलं होतं, कारण मला त्या खूप आवडायच्या.